Hello friends, welcome to Aryan's World. तुमचं या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज ही आमचा आहे सुट्टीचा दिवस आणि एक आठवडा पूर्ण असं थकून गेल्यानंतर थोडंसं रिफ्रेश होण्यासाठी आम्ही निघालो आहे परत एकदा निसर्गामध्ये. कारण निसर्गामध्ये एक एनर्जी आहे आणि ती एनर्जी म्हणजे ते एक तत्व आहे ना, एनर्जी कधीच डिस्ट्रॉय होत नाही, ती कन्वर्ट होते. आणि तीच एनर्जी घेण्यासाठी आणि नवीन एकदा नवीन एखाद्या उत्साहाने नवीन आठवडा चालू करण्यासाठी आम्ही निघालो आहे परत एकदा. आता आमच्या गाडीला sunroof नाही आहे, पण आम आर्यननं खिडकीचं sunroof केलं आणि त्याच्यातून बाहेर येऊन निसर्गाचा आस्वाद घ्यायचा प्रयत्न चालू आहे आणि खूप मज्जा येते त्याला. स्लो चाललो आहे आम्ही. आम्ही असं काही ठरवलं नाही आहे की कुठं जायचं, पण जसजसे नजारे दिसायला चालू झाले, तुम्ही बघू शकता, डोंगर दिसायला चालू झाले, झाडी दिसायला चालू झाली आहे, डोंगरातून वाहणारं धुकं दिसायला चालू झालं आहे आणि एवढे जबरदस्त नजारे आहेत, खतरनाक. नेचर म्हणजे काय असतं तर हे आम्हाला दिसायला चालू झालं आहे आता. आणि ह्या दोन्ही बाजूच्या झाडीतून जाणारे रस्ते आणि हा sahyadri, खतरनाक खतरनाक काय बघा, हे रस्त्याच्या कडेची झाडी कसलं जबरदस्त दिसतंय. आणि हे फिलिंग आहे ना, कदाचित व्हिडिओमधून हे कळणार नाही, पण अनुभवाला खूप भारी आहे. बघा हे डोंगराला असं थटून जाणारे ढग कसलं दिसतंय, ढगांचे पुंजके आणि ह्या एरियामध्ये राहणारी ही लोकं, काय भारी वाटत असेल यांना. कदाचित यांनाही कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागत असेल, बऱ्याचशा सुखसुविधा मिळत नसतील, पण ह्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो वेगळा आहे. काय दृश्य आहे, काय नजारा आहे, म्हणजे असं जर बघत बसलं तर आपण तासन तास ह्या नजाऱ्याकडे बघत बसू असं दिसतंय हे सगळं. खूप भारी, खूप भारी. शहरातल्या धावपळीतून, गर्दीतून ज्या वेळेस आपण थकतो, दमतो आणि अगदी आळसावतो आणि रिफ्रेश होण्यासाठी बाहेर पडतो, आणि त्यावेळेस जर अशी एखादी जागा आपल्याला मिळत असेल तर त्याहून वे म्हणजे सुंदर काय असू शकतं, ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. कसली भारी जागा सापडली आहे आणि इथंच आम्ही आता खूप वेळ थांबणार आहे आणि वेळ घालवणार आहे, कारण इथं एक मेडिटेशन आहे. डोंगरावरून असं खळाळत पाणी खाली येत आहे, कोणतीही प्रदूषण नाही आहे, कोणतीही घाण नाही आहे या पाण्यामध्ये, एवढं भारी आहे.
काय रे?
तिथल्याच एका काठावरच्या मोठ्या दगडावर विसावलो आणि मस्त असे वेगवेगळ्या ह्याच्यातले मेमरीसाठी फोटो काढून घेतले वेगवेगळ्या पोजमध्ये. आणि खूप भारी, म्हणजे बॅकग्राऊंड एवढं चांगलं होतं की फोटोही मस्त आलेत. ही एक मेमरी तयार झाली आहे की आपण अचानकपणे असं रिफ्रेश होण्यासाठी गेलो आणि खूप चांगली मेमरी, मेमोरेबल मुमेंट घेऊन परत आलो आहे असे वाटलं. खूप खूप मस्त वाटत होतं, जबरदस्त. आणि फोटोग्राफर सांगेल त्या त्या पोज देऊन आम्ही फोटो काढले. इथं नुसतं बसून जरी राहिलं तरी तंद्री लागावी असे हा जो आवाज आहे हा कानामध्ये एवढा साठवता येईल तेवढा साठवण्याचा प्रयत्न करतो. खूप शांतता आहे, खूप भारी वाटतंय. अजून थोडासा वेळ तिथंच बसलो, मस्त गप्पा मारत बसलो. हा जो पाण्याचा खेळ आहे तो पाहत बसलो, पाय सोडून बसलो. गार असं पाणी वाहत होतं, पायाला स्पर्श करत होतं, खूप भारी वाटत होतं. आणि हा जो एक्सपिरियन्स आहे ना, हा म्हणजे लहान मुलांना जर दिला तर त्यांनाही एक अनुभव येतो की काहीतरी नवीन शिकायला मिळतं, काहीतरी नवीन अनुभव येतो. आणि थोडा वेळ बसून नंतर मग जसजसा अंधार पडायला लागला तसं तसं निघायची तयारी केली. खूप म्हणजे अगदी short trip होती ही आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये आम्हाला खूप भारी अनुभव आला. म्हणजे इथून पाय निघत नव्हता, पण जसजसा अंधार पडायला लागला तसं तसं निघावं लागलं आम्हाला. इथं थोड्या वेळासाठी का होईना रोजची जी धावपळ होती, रोजची जी गर्दी होती ती आम्ही विसरलो होतो. महत्त्वाचं हे होतं, कारण रोज रोज तीच तीच धावपळ, तेच तेच काम, तेच तेच गर्दी पाहून अगदी कंटाळा आला होता आम्हाला आणि त्याच्यातून थोडंसं बाहेर यायचं होतं.
इथं आम्ही थांबलो होतो आणि हे वातावरण आणि इथं बसल्या बसल्या एवढं धुकं आलं. इथं अख्खा डोंगर दिसत होता इथं आणि आता फार बंद झाला दिसायचा. या इकडं गाडी लावली आहे आम्ही आणि पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आता. मस्त वातावरण झालंय, पाऊसच आला हे काय. <laughs> हा, चला अंधार पडला बघा लगे, पाचच मिनिटात अंधार पडला.
पावसात जाऊ आपण.
धुकं वाहायला लागलंय बघ, कसलं वाहतंय धुकं.
हो, आता आपल्या इकडं पण पसरेल ते.
वा, मस्त वातावरण झालं. चला बाय बाय करूया या नजाऱ्याला. बाय.
कॅमेऱ्याच्या इफेक्टमुळं पुढचा रस्ता दिसतोय, पण ॲक्च्युली आम्हाला म्हणजे ग्लासमधून अजिबात काही रस्ता दिसत नाही, सगळं धुकं दिसतंय. कॅमेऱ्यामुळं दिसतोय हा रस्ता, पण आम्हाला असं डोळ्यांनी दिसत नाही आहे. तुम्ही थोडंसं दूर बघू शकता की अख्खं धुकं दिसतंय, पण कॅमेऱ्यामुळं ज जसं जसं जवळ येईल तसं तसं ते रस्ता दिसायला चालू होतोय. तर एवढं धुकं आलं आहे ह्याच्यामध्ये, खूप खूप खतरनाक धुकं आलं आहे आता. आणि जवळपास अंधार पडायला चालू झाला आहे. तर अशा या शॉर्ट ट्रिपमध्ये खूप असे अनुभव घेऊन आम्ही निघालो आहे, आनंद घेऊन निघालो आहे. मेनली खूप भारी वाटतंय, खूप मज्जा आली. अगदी छोटीशी दोन तीन तासाची ट्रिप होती, पण रोजच्या दगदगीच्या जीवनातून कधी कधी छोटासा ब्रेक पाहिजे असतो आणि तोच हा ब्रेक होता असं आम्ही म्हणतोय. तर भारी आहे एरिया, भारी आहे. जनावरही आता घरी निघाली आहेत आणि कितीही आम्ही म्हटलं नाही जायचं तरी बँकांचे जे हप्ते आहेत ते थांबू देत नाही आहेत, ते कामावर जायला भाग पाडतायत. कितीही आम्हाला जाऊ घरी वाटत नसलं, थांबावं कंटिन्युअस वाटत असलं तरीही जावंच लागणार आहे. दुसऱ्या दिवशी कामावरती जावं लागणार आहे, कारण त्या त्या टायमाला, त्या त्या वेळेला, त्या त्या तारखेला बँकांचे हप्ते हे जाणारच आहेत.